नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश रामुगडे. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे की बाळासाहेबांचं आणि दिघे साहेबांचं नातं काय होतं. जे आज संपूर्ण महाराष्ट्राचं जर दैवत पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराजच तर आहेतच, पण संपूर्ण शिवसैनिकांचं जे दैवत असेल ते बाळासाहेब ठाकरे आहेत. तर अशा बाळासाहेब ठाकरेंचं आणि ठाण्याचे दुसरे बाळासाहेब ठाकरे मानले जाणारे दिघे साहेब या दोघांमधलं नातं काय होतं, गुरु शिष्याची जोडी कशी होती, याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काय लिहावं आणि काय सांगावं. खरं तर दिघे साहेबांचं आपल्यातून असं अचानकपणे सोडून जाणं खरं तर आजही ही गोष्ट खरी वाटत नाही आहे, पण काय करणार, म्हणतात ना नियतीपुढे कुणाचंच कधी काही चालत नाही. तसंच काहीसं दिघे साहेबांच्या बाबतीत झालं आहे. मला जितकी माहिती की तो गणेशोत्सवाचा काळ होता आणि दिघे साहेब गणेशोत्सवाच्या स्पर्धांचा कार्यक्रम करून शिवसैनिकांसोबत निघाले होते. तितक्याच त्यांच्या गाडीचा अपघात झाला. वंदना बस डेपोच्या बाहेर बसला त्यांची गाडी थडकली आणि असं असताना अपघात जरी मोठा झाला असला तरी दिघे साहेबांच्या फक्त पायाला दुखापत झाली होती. आणि इतकं होऊन नंतर कालांतराने काही दिवसांनी दिघे साहेब जखमा तर पायावरती होत्या, पण दिघे साहेब स्वतःच्या हिमतीवरती चालू फिरू लागले होते, अशी माहिती तेव्हाचे पदाधिकारी आणि डॉक्टरांनी संपूर्ण ठाण्याला दिली होती. दिघे साहेबांच्या प्रकृतीची विचारपूस संपूर्ण ठाण्याकडनं तर सुरू होतीच. मोठमोठे नेते असतील, कोणी साधू संत असतील, सगळ्यांकडून त्यांच्या प्रकृतीची विचारपूस सुरू होतीच. पण दिघे साहेबांचा अंतकाळ इतका जवळ आला असेल असं कुणालाही वाटलं नव्हतं. खरं तर पायांवरती शस्त्रक्रिया झालेल्या दिघे साहेबांना इस्पितळातच लागोपाठ 2 हृदयविकाराचे झटके आले होते. अखेर आमचा आनंद आम्हाला सोडून गेला. ही बातमी जेव्हा संपूर्ण ठाणेकरांना रात्री उशिरा सांगण्यात आली तेव्हा सगळ्यांनाच धक्का बसला होता. सगळ्यांचा खरं तर खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर संपूर्ण ठाणेकरांचा मेंदू सुन्न झाला होता. ऐन गणेशोत्सवात हे काय झालं? दिघे साहेब तर गणेशाचे मोठे भक्त, मग गणेशाने त्यांच्या बाबतीत असं काय केलं, यासारख्या अनेक गोष्टींना अनेक विचारांना उधाण आलं होतं. पण शिवसेनेनेही अन्याय आणि अत्याचारावर झेप घेणारा एक ठाण्या वाघच गमावला होता, हे ठाण्याला आता कळून चुकलं होतं. साहेब जाण्याच्या 15 वर्षाआधीच त्यांनी शिवसेनेचा, मग ते जव्हार असेल, मोखाडा असेल, पालघर असेल, इथपर्यंत शिवसेनेचा भगवा झेंडा पोचवला होता. जाण्याच्या 15 वर्षाआधीच त्यांनी इतकी शिवसेना पोचवली, खेड्यापाड्यात नेऊन ठेवली. पण त्यांची आंदोलनातली कल्पकता, कुठल्याही बेडरपणे कुठल्याही वणव्यात घुसण्याची हिंमत, यामुळे दिघेसाहेब फक्त शिवसेनेचाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांच्या गळ्यातले तावीज बनले होते. त्यामुळे दिघेसाहेब कुठेही गेले तरी प्रसिद्ध माध्यमांचे काही पत्रकार असतील, लोकांची गर्दी असेल, कायम नेहमी त्यांच्यापुढे गर्दीचा गराडा असायचा. पण दिघे साहेब कामात कर्तबगार आणि नीट जरी असले तरी त्यांचं बोलणं मात्र कमीच असायचं. मोठमोठ्या व्यासपीठांवर मिरवण्याची आणि सभा गाजवण्याची त्यांना हौस नव्हती. तर म्हणजे दिघे साहेब जर पाहायला गेलं तर ते वक्ता नव्हते, पण नक्कीच ते कार्याचा भुकेला होते. पक्षाच्या व्यासपीठावरून केलेल्या कार्याची प्रसिद्धी कशी करावी यांचं तंत्र त्यांना नक्कीच अवगत होतं. माझ्या आनंदा इतका अहोरात्र मेहनत करणार आहे आणि पायाला भिंगरी लावून संपूर्ण जिल्हा पालथा घालणार आहे, ठाण्यात दुसरा कोणी दिसतो का, असं वाक्य बाळासाहेब ठाकरेंनी म्हटलं होतं. खरं तर काम करणाऱ्या माणसापाठी प्रसिद्धीचा कीर्तिराज स्वतःहून धावून येतो, हे आनंद दिघेंच्या बाबतीत खूप वेळा झालं. दिघे साहेबांना इतकी लोकप्रियता लाभली ती फक्त आणि फक्त त्यांच्या कामामुळेच. शिवसेनेची कामं तर सगळेच करतात, पण बाळासाहेब ठाण्यात येणार, बाळासाहेबांच्या सभा ठाण्यात होणार म्हटल्यावर दिघे साहेबांच्या कामाची चुणूक लागायचीच. त्यामुळे सर्व गरुड पक्षात हा गरुड वेगळाच होता. भगवे पंख लावून हा गरुड झेप घेणारच, तितक्यात मृत्यूने त्याच्यावरती घाला घातल्याची कल्पनाही कुणी करू शकत नव्हतं. पण आनंदानेच मृत्यूकडे झेप घेतली असावी असं बाळासाहेबांचं म्हणणं होतं.